नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बालमानसशास्त्रातील प्रकरण पहिले अध्यापन अभिक्षमता आणि अभियोग्यता पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, टी ई टी प्रिपरेशनसाठी बुक रेफर करून ह्या मी हँडमेड्स नोट्स बनवल्या आहे. जर तुम्हाला आवडल्या तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून दुसऱ्याला मदत होईल. आणि मित्रांनो, माझे टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून ठेवा, जेणेकरून सगळ्या गोष्टी टी ई टीबद्दलच्या अपडेट तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनल थ्रू मिळत राहील. बघा मित्रांनो, अध्यापनाच्या वेगवेगळ्या व्याख्या आपल्याला वेगवेगळ्या सायंटिस्टनी सांगितलेल्या आहे, ते पहिले बघू. आता बघा, गिल्फोर्डनुसार अध्ययन हे किंवा अध्यापन काय आहे? तर बघा, अध्ययन म्हणजे एका वर्तनामुळे दुसऱ्या वर्तनात होणारे परिवर्तन होय मित्रांनो. म्हणजे गिल्फोर्डनुसार जर आपण कोणाला पाहून आपल्या वर्तनात जर चेंजेस येत असेल त्याला आपण अध्ययन म्हणतो, असं गिल्फोर्डनुसार आहे. त्याच्यानंतर मन या सायंटिस्टने असं सांगितलेलं आहे की अध्यापन म्हणजे अनुभव व वर्तन यामधील सुधारणा होय. अध्ययन म्हणजे आपल्याला जो अनुभव येतो आणि या अनुभवातून आपलं जो वर्तन बदलतो त्यालाच आपण अध्यापन म्हणतो, असं होते मित्रांनो. त्यानंतर बघा, गेट्सने सांगितलेलं आहे आपल्याला की अध्ययन म्हणजे काय, तर अध्ययन म्हणजे अनुभवाद्वारे वर्तनात होणाऱ्या सुधारणा होय मित्रांनो. तर त्यानंतर वुडवर्थ यांनी सांगितलेले आहे की अध्ययन ही घडून आणणारी क्रिया आहे. म्हणजे आपण अध्ययन हे घडवून आणू शकतो. अध्ययनामुळे आपण कोणाच्या पण वर्तनात आणि त्यांच्या वागणुकीत काय करू शकतो, चेंज आणू शकतो मित्रांनो. त्यानंतर मर्फी या सायंटिस्टने असं सांगितलेलं आहे की व्यक्तीच्या वर्तनामुळे मध्ये समायोजन करण्यासाठी किंवा केलेली कोणतीही सुधारणा प्रक्रिया म्हणजे अध्ययन होय मित्रांनो. म्हणजे व्यक्तीच्या वर्तनामध्ये जर आपण सुधारणा आणत असेल अशा प्रक्रियेला अध्ययन म्हणते, हे आपल्याला मर्फीनी सांगितले मित्रांनो. तर बघा, ह्या सायंटिस्टचे नाव तुम्हाला माहीत असणे फार गरजेचे आहे आणि यांचे जे व्याख्या यांनी अध्ययनाचे सांगितलेले आहे हे पण तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे मित्रांनो, कारण की बरेचदा याच्यावर क्वेश्चन येते की आपल्याला ह्या व्याख्या दिल्या जाते आणि कोणत्या सायंटिस्टनी अध्याय अध्ययनाबद्दल कोणती व्याख्या केली हे सांगा. त्यानंतरचा पॉईंट असा आहे मित्रांनो की आपल्याला पाहायचं आहे की अध्ययनाचे स्वरूप काय.
तर बघा मित्रांनो, अध्ययनाचे स्वरूप आहे प्रेरणा, त्यानंतर साधन, त्यानंतर पुनरावृत्ती, समायोजन आणि वर्तनाचे पुनर्रचना आणि उद्दिष्ट. हे मित्रांनो अध्ययनाचे स्वरूप आहे. अध्ययनाचे सहा स्वरूप आहे मित्रांनो. तर पहिला बघू आपण प्रेरणा म्हणजे काय. तर प्रेरणा म्हणजे मूलस्थानी कोणाला बघून आपल्यामध्ये प्रेरणा निर्माण होणे आणि त्यानुसार आपण अध्ययन करणे, यालाच आपण काय म्हणतो, हे प्रेरणा हे अध्ययनाचे स्वरूप मानले जाते, पहिलं स्वरूप मानलं जाते मित्रांनो. त्यानंतर आहे साधन. तर साधन म्हणजे मित्रांनो समस्याचा विचार करून ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग शोधणे म्हणजेच साधन. अध्ययनासाठी आपण याचा वापर करतो. एखाद्या समस्येचा विचार करून ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग शोधणे म्हणजेच अध्ययनाचे स्वरूप होते मित्रांनो. तिसऱ्या स्वरूप आहे पुनरावृत्ती. पुन्हा पुन्हा केलेले कार्य किंवा पुन्हा पुन्हा केलेला प्रयत्न म्हणजे पुनरावृत्ती होतो मित्रांनो. जर आपल्या कोणत्या गोष्टीमध्ये सक्सेस होत नसेल किंवा आपला ध्येय साध्य होत नसेल तर त्यासाठी आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो आणि यामधूनच आपण शिकतो मित्रांनो. त्यामुळे हा अध्ययनाचा स्वरूप मानला जातो. पाचवं स्वरूप आहे मित्रांनो समायोजन. समायोजन म्हणजे अध्ययनाच्या व्याख्यामध्ये अध्ययन. जसे की आपण वरती बघितले, वेगवेगळ्या अध्ययनाच्या व्याख्या वेगवेगळ्या तज्ज्ञानुसार आपण बघितलेल्या आहे. तर याला पण आपण काय म्हणू शकतो, अध्ययनाचा एक स्वरूप. त्यानंतर अध्ययनाचे स्वरूप वर्तनाचे पुनर्रचना करणे, अनुभवातून वर्तनात बदल करणे. आपण आधीच सगळ्या सायंटिस्टच्या व्याख्या बघितल्या, त्यांच्यानुसार अध्ययन म्हणजे आपल्या वर्तनात होणारे बदल मित्रांनो, बरोबर आहे. म्हणूनच आपण याला अर्थ वर्तमाना वर्तनाचे पुनर्रचना असं म्हणू, म्हणजे आपल्या वर्तनात बदल होणे असा होतो मित्रांनो. आणि शेवटचं म्हणजेच उद्दिष्टे. तर उद्दिष्टे साध्य प्रक्रिया आहे. आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपले उद्दिष्ट साध्य करू शकतो. अध्ययन करून आपण आपले उद्दिष्ट साध्य करू शकतो मित्रांनो. हे आहे अध्ययनाचे स्वरूप. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे मित्रांनो, अध्ययनाचे वैशिष्ट्य काय आहे.
तर बघा मित्रांनो, अध्ययनाच्या सहा वैशिष्ट्य आहे, प्रमुख वैशिष्ट्ये सहा आहे मित्रांनो. पहिला म्हणजे ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे, सहहेतुक आहे, काहीतरी हेतू असल्याशिवाय आपण अध्ययन करत नाही आणि ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो. हा प्रश्न वारंवार पेपरामध्ये विचारला जाते. अध्ययन ही आजन्म चालणारी प्रक्रिया किंवा सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा वैशिष्ट्य असं आहे की अध्ययनाने वर्तनात बदल किंवा परिवर्तन होते, हा वैशिष्ट्य आहे मित्रांनो. तर जसा जसा आपला अध्ययन असेल त्यानुसार आपल्या वागण्यात वर्तनात नक्कीच परिवर्तन होते मित्रांनो. तिसरं वैशिष्ट्य असं आहे, अध्ययनामुळे नवीन गोष्टीची धारणा व दृढीकरण होते. आपल्याला काही शिकायचं असेल तर आपण नवीन नवीन गोष्टी शिकतो आणि त्यापासून आपला जो ध्येय आहे तो त्यामध्ये दृढता येते मित्रांनो. चौथं वैशिष्ट्य असं आहे, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक, अध्यापन पद्धती ठरवताना विद्यार्थीची अभिरुचीचा विचार करावा. कारण की जर आपली रुचीच नसेल एखाद्या गोष्टीत, एखाद्या विषयात आपली रुची नसेल तर आपण अध्ययन करू शकत नाही मित्रांनो. पाचवं वैशिष्ट्य असं की प्रेरणा निर्माण करणे गरजेचे आहे. ही गरजेतून निर्माण होते. प्रेरणा निर्माणच झाली नाही अध्ययन करण्याची तर आपल्याला गरज निर्माण होत नाही आणि गरज नसली तर आपण अध्ययन करणार नाही आणि अध्ययन नाही केले तर आपला दृष्ट आपला जो उद्दिष्ट आहे ते पूर्ण होणार नाही मित्रांनो. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं आहे की विद्यार्थ्यांचे केलेले अध्ययनाचे कौतुक करणे. आपण विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली पाहिजे किंवा त्यांचं कौतुक केलं पाहिजे. जे ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करते त्यांचं कौतुक करून त्यांचं अध्ययन आपण परिपक्व करू शकतो मित्रांनो. ह्यानंतर मित्रांनो अध्ययनाचे नियम आपण बघू, वैशिष्ट्ये आपण बघितले. आता बघा, थॉर्नडाईकनुसार अध्ययनाचे तीन प्रमुख नियम आहे मित्रांनो. किती प्रमुख नियम आहे? तीन नियम आहे मित्रांनो. तर पहिलं म्हणजे सज्जतेचा किंवा तयारीचा नियम. यामध्ये बघा आपली मानसिक, शारीरिक आणि तृप्त रचनेची तयारी करण्याची गरज गरजेचे असते मित्रांनो. यालाच सज्जतेची किंवा तयारीचा नियम म्हटला जातो. दुसरा नियम असा आहे मित्रांनो की अभ्यास व पुनरावृत्ती. तर यामध्ये येतं मित्रांनो, एखादी कृती पुन्हा पुन्हा केली तर ती दृढ होते.
हे अभ्यासाचा दुसरा नियम आहे मित्रांनो. अभ्यासानं आपलं अध्ययन परिपक्व होते मित्रांनो, हा दुसरा नियम आहे. त्यानंतर तिसरा नियम असा आहे की परिणामाचा नियम. बघा, यशामुळे आपल्याला आनंद मिळतो आणि अपयशामुळे आपल्याला काय होतो मित्रांनो, दुःख होतो. तर हे अध्ययनाचा तिसरा नियम आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटचा पॉइंट अध्ययनामधला असा आहे की अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये काय आहे, बरोबर आहे. तर विल्यम बर्टन एकोणीसशे अठ्ठावन्न या तज्ज्ञानुसार अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये काय असली पाहिजे हे आपण पाहू, किंवा त्याला आपण basic principle in good teaching and learning situation पण म्हणू शकतो मित्रांनो. तर बघा, अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये काय असलं पाहिजे? तो अध्ययनकर्ता सजीव असला पाहिजे. विद्यार्थ्याच्या अध्ययनाच्या वेगाबाबत लक्षणीय भेद ओळखता पाहि आला पाहिजे. विद्यार्थ्या सगळ्या विद्यार्थ्याची माहिती त्याला असायला पाहिजे की कोणता विद्यार्थी हुशार आहे, कोणता विद्यार्थी मीडियम आहे आणि कोणता विद्यार्थी स्लो लर्नर आहे. या तिन्हीचा विचार करून अध्ययनकर्त्यांनी अध्ययन करायचा असते मित्रांनो. त्यानंतर अध्ययनकर्त्यांनी मार्गदर्शनाची गरज असते, बरोबर आहे. अध्ययनकर्त्यांना काय करायला पाहिजे? मार्गदर्शन वेळोवेळी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यानंतर अध्ययन हे क्रियाशील असले पाहिजे, उत्स्फूर्तपणे असले पाहिजे, समाजप्रिय असला पाहिजे. मग हा व्यक्ती जो अध्ययन करता आहे तो कार्यशील, उत्स्फूर्तपणे आणि समाजप्रिय प्राणी आहे असं समजल्या जाते. हे वैशिष्ट्य त्याच्यामध्ये असले पाहिजे. आणि शेवटचं म्हणजे अध्ययन करता हे सामाजिक वातावरणाची गरज असते. तर हे आहे मित्रांनो वैशिष्ट्ये अध्ययनकर्त्याची. पण हे विल्यम आणि बर्टन यांच्यानुसार हे वैशिष्ट्ये ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. शेवटचा पॉइंट असा आहे की अध्यापनाचे कार्य काय आहे. तर बघा, अध्यापनाचे पुन्हा तीन कार्य आपण बघू. तो म्हणजे अध्यापन पूर्वीचे कार्य काय आहे, त्यानंतर अध्ययन अध्यापनांतर्गत कार्य आणि अध्यापनानंतरचे कार्य. पूर्वीचे आपल्याला अध्यापन करायच्या पहिले आपल्याला काय करायला पाहिजे की अध्यापन जो जे पण आपण अध्यापन करणार आहे, शिकवणार आहे, त्याचं पूर्ण तयारी असली पाहिजे. त्याच्यानंतर अध्यापनांतर्गत काय केलं पाहिजे? अध्यापन केलं पाहिजे शिक्षकांनी किंवा अध्यापनकर्त्यांनी आणि त्यानंतर काय केलं पाहिजे? त्याचं रिव्हिजन घेतलं पाहिजे. हे अध्यापनाचे कार्य आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर नोट्स आवडली असेल तर नक्कीच मला कळवा. या पुढचे पॉईंट पण मी टाकते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.